हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. आपल्याला दिवाळीची मांडणी कशी करायची आणि दिवाळी कोणत्या दिवशी करायची आहे, विशेष म्हणजे ह्या वर्षी दिवाळी केव्हा करायची, वीस तारखेला करायची की एकवीस तारखेला करायची, ह्या सर्वात जास्त मोठा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती मुहूर्त आणि टाईम दाखवून देते आणि कोणत्या तारखेला करायची आहे मांडणी ते पण दाखवून देते, तुम्ही ते चेक करून घ्या. आणि दुसरं असं की आपल्याला लक्ष्मी पूजाची मांडणी म्हणजे आपल्याला लक्ष्मी कुबेराची पूजा कशी करायची आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आणि आपण जी पूजा मांडणी करतो ती विधिवत कशी करायला हवी त्याविषयीचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नंतर स्तोत्र सहित तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल, तशा प्रकारे तुम्ही करा. मी तुम्हाला सांगते मी मांडणी कशी केलेली आहे त्याविषयी मी तुम्हाला आधी सांगून देते. ही बघा, इथे मी माझी ही पूजा मांडणी केलेली आहे. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून सांगते. इथे माझ्या साईडला म्हणजे आता तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे तेव्हा तुम्हाला त्या साईडला बसावं लागेल. ही बघा, मी मस्त सजावट करून घेतलेली आहे लक्ष्मीपूजनासाठी. म्हणजे सर्वात मोठा आपला ह्या त्योहार असतो लक्ष्मीपूजनाचा. तर अशा प्रकारे तुम्ही देखील ही मांडणी करू शकता. बघा, ही तुम्हाला पूर्ण मांडणी दिसत आहे ना. मी तिथे दोन पाट ठेवलेले आहे कारण ही पूजा मांडणी खूप मोठी असते. ते मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला दाखवून देईल मी कशी तयारी केली होती. तर तर सर्वात आधी दोन पाट ठेवून द्यायचे, त्याच्यावरती तुम्हाला जे वस्त्र अंथरायचं आहे ते वस्त्र अंथरून द्यायचं. तर आता बघा, इथे मी सर्वात आधी आपल्याला ह्या साईडला दिसत असेल ना, बघा इथे ह्या साईडला मी कळस मांडलेला आहे. तर लक्ष्मी माताची जी मूर्ती आहे इथे ह्या साईडला जी मूर्ती आहे लक्ष्मी माताची इथे ही, तर त्यांच्या उजव्या हाताला तुम्हाला कळस मांडायचा आहे, बरोबर. आणि तिथेच कळसाजवळ तुम्हाला लक्ष्मी नारायणाची फोटो, बघा तुमच्या इथे ही लक्ष्मी नारायणाची फोटो नसली तर आवर्जून तुम्ही लक्ष्मी नारायणाची फोटो आणा, कारण तुमच्या घरामध्ये जर का लक्ष्मी नारायणाचे पाय दाबताना त्या पूजाचा म्हणजे त्या फोटोचा पूजा होत असतो तर ते खूप महत्त्वाचं असते. त्यानंतर त्याच्या समोर मी मांडणी केलेली आहे गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाची त्याच्या बाजूमध्ये आहे लक्ष्मी माताची मांडणी. त्यानंतर इथे जे मी पैशाचं तुम्हाला मटकं दिसत असेल बघा हे, आणि हे जे ताट आहे ना याच्यामध्ये तुम्हाला सोनं ठेवायचं आहे. सोनं, पैसे वगैरे जे काही तुम्हाला ठेवायचे असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. तर ही मांडणी कोणत्या साईडची आहे, उजव्या साईडची. आता इथे जे तामण ठेवलं आहे ना मी, ते मी आचमनाकरता ठेवलेलं आहे, पण तिथे आपल्याला श्रीयंत्र आणि घंट्याची स्थापना करावी लागते. ही जी घंटी असते ना त्याची आपल्याला स्थापना इथे ह्या साईडला करावं लागते. म्हणजे देवीच्या उजव्या बाजूला घंटी येते आणि देवीच्या उजव्याच बाजूला कळश येत असतो आणि उजव्याच बाजूला तुम्हाला देवीची, नारायणाची आणि लक्ष्मीची ही फोटो ठेवायची आहे. ही झाली उजव्या बाजूची मांडणी. त्यानंतर इथे समोर बघा, ही आहे देवीची मूर्ती, लक्ष्मी माताची मूर्ती. इथे समोर ही ही मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याच्या समोर आहे कुबेरची मूर्ती. बघा, तुमच्या घरामध्ये जर का कुबेर यंत्र असेल, तुमच्याकडे कुबेर मूर्ती नसली आणि कुबेर यंत्र असलं तर तुम्ही ते ठेवू शकता, किंवा यंत्र नसलं आणि तुमच्याजवळ जर का मूर्तीही नसली तर नागवेलच्या पानावरती सुपारीची मांडणी करायची सरळ, तसं केलं तरी चालते. त्यानंतर मागच्या साईडला आहे लक्ष्मी माताची मूर्ती. लक्ष्मी माताच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला इथे आहे आपले स्वामी, बघा स्वामी, आणि त्याच्यानंतर स्वामींच्या बाजूमध्ये इथे हे जे दिसत आहे ना, हे आमची कुलदेवी आहे, हे रेणुका माता ठेवलेली मूर्ती आहे, ही आमची कुलदेवी माता आहे. इथे मी जे ठेवली ना मूर्ती ही, तर इथे तुम्हाला कुलदेवी माताची मूर्तीची मांडणी करायची आहे. त्याच्याच बाजूमध्ये समोरच्या साईडला म्हणजे जी महालक्ष्मीची मूर्ती आहे त्याच्या उजव्या बाजूला आपण स्थापना केलेली आहे दिव्याची, आणि दिव्याच्या समोरच आपल्याला मांडणी करायची आहे ती शंखाची. तर ही अशी मांडणी तुमची व्यवस्थित तुम्ही करून घ्या. शंख देवीच्या डाव्या बाजूला मांडणी केलेला आहे आणि घंटी आपण हे तामण आहे इथे मांडणी करणार आहोत. तर मी तुम्हाला ती मांडणी पूर्ण झाल्यानंतर दाखवेलच. इथे मी आधी संपूर्ण मांडणी करून घेतली आहे आणि त्यानंतर आपण पूजा करू. तुम्ही पण असंच करा, संपूर्ण मांडणी तुम्ही करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही पूजा करा. त्यानंतर बघा, देवीच्या समोर इथे आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. देवीच्या समोर आपण एक नारळ ठेवलेला आहे आणि त्याच्या समोर आपण ठेवलेला आहे झाडू. तर झाडू स्वामी समर्थ महाराज आणि देवीच्या मध्यभागामध्ये झाडू ठेवा. झाडूच्या खाली तुम्हाला स्वास्तिक बनवायचा आहे. आणि बघा, मी झाडूला ह्या कलावा बांधलेला आहे. ह्या कलावा आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडून आपल्या तिजोरीत ठेवायचा असतो. त्याविषयी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पण तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर इथे मी फळ ठेवलेले आहे आणि आपल्याला जे जे नैवेद्य दाखवायचे आहे ते पण ठेवलेले आहे. तर तुम्हाला मी सांगते आता आपल्याला PujaVidhi कशी करायची.
सर्वप्रथम आपल्याला इथे दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला खालती अक्षदा टाकायच्या आहे, हळद कुंकू टाकायचा आहे, त्यावर दिवा ठेवायचा आहे. कोणतीही सेवा करण्याच्या आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. आधी दीप प्रज्वलित केल्यानंतर अग्निदेवताच्या साक्षीमध्ये आपण जेही पूजा करत असतो ते देवापर्यंत पोहोचत असते. तर आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायची, फुल अर्पण करायचं. तर इथे आपलं दीप प्रज्वलन झालेलं आहे. दिव्याला नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर आपली पुढची सेवा आपण करूया. तीन वेळा बघा हातात पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः ते पिऊन घ्यायचं, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. तुम्हाला कृष्णाचे चोवीस नाव येत असले तर पूर्ण चोवीस नाव बोलून हे करा. तीन वेळा आचमन करून घ्यायचं, चोवीस नाव बोला आणि त्यानंतर पळीभर पाणी हातात घ्यायचं. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. त्याला आपल्या हातामध्ये तांदूळ आणि अक्षत आणि हळद कुंकू घ्यायचं आहे आणि पळीभर पाणी घ्यायचं आहे. इथे आपण आता संकल्प करणार आहोत. तर संकल्प ह्या आपली कोणतीही सेवा, कोणतीही पूजा पूर्ण होण्यासाठी आपण करत असतो. तर संकल्प कसा घ्यायचा बघा, मी तुम्हाला सांगते, तुम्हाला स्क्रीनवरती पण संकल्प दिसेल. मी काश्यप गोत्रात उत्पन्न झालेली लक्ष्मी नावाची परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मी पूजन करीत आहे. हे तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. हा संकल्प तुम्हाला इथे सोडून द्यायचा आहे. बघ, हे पाणी नंतर तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. तुळशी सोडून कोणत्याही इतर झाडांना तुम्ही टाकू शकता. बाप्पाचा अभिषेक आपण इथे करू. स्टॉप कर. बाप्पावरती टाकायचे आहे. श्री गणपती देवताभ्यो नमः. आव्हानार्थी अक्षतां समर्पयामि. इथे गणपती बाप्पांना आपल्याला घेऊन घ्यायचं आहे. इथे गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्याजवळ जर का पंचामृत असलं तर पंचामृत घ्या किंवा गाईचं दूध घेतलं तरी चालेल. प्रथम आपल्याला पाण्याने अकरा वेळा ओम गण गणपते म्हणत तुम्ही अभिषेक घाला किंवा एक वेळा तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणू शकतात. ओम ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं तुम्हाला अकरा वेळेस पाण्याने, अकरा वेळेस दुधाने, मग त्यानंतर अकरा वेळेस पंचामृताने आणि अकरा वेळेस परत पुन्हा तुम्हाला पाण्याने स्नान करायचं आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष येत असेल तर गणपती अथर्व शीर्ष म्हणा, नाहीतर ओम गण गणपते नमः. स्वच्छ कपड्यांनी त्यांना साफ करून घ्यायचं. तुमच्या अत्तर असेल तर तुम्ही अत्तर त्यांना लावा, त्याच्या आधी बघा तुम्हाला अक्षदा घ्यायची आहे, इथेच टाकायची आहे. श्री गणपती देवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षदां समर्पयामि. त्यानंतर गणपतीची मूर्ती इथे ठेवायची आहे. पाची बोटं लावायची आहे गणपतीच्या मूर्तीला. सुप्रतिष्ठितमस्तु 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 असं म्हणून गणपतीची स्थापना करायची आहे. श्री गणपती देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. श्री गणपती देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. खूप प्रिय आहे तर घंटीचं फूल तुम्ही अर्पण करा गणपती बाप्पांना. नंतर तुमच्याजवळ जर का दुर्वा असतील तर तुम्ही दुर्वा अर्पण करा गणपती बाप्पांना. आता नैवेद्य दाखवायचा आहे तर नैवेद्य आपल्याला कशाचा दाखवायचा आहे? गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवला जातो. खालती भरीव चौकोन तुम्हाला बनवायचा आहे. भरीव चौकोन बनवा, त्यावरती तुम्ही गुळ आणि खोबरं ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याजवळ जर का तुळशीपत्र असलं तर तुळशीपत्राने किंवा तुमच्याजवळ फूल असले तर तुम्हाला फुलांनी करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. सत्यंतोर्तम परिसिंचयामि. ओम तस्य दुर्वरेण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तस्य दुर्वरेण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तस्य दुर्वरेण्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. पाचडा ओम प्राणाय स्वाहा, उपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. ओम श्री ब्रह्मणे अमृतत्वाय श्री गणपती देवता नैवेद्य अर्पणमस्तु. इथे आपण दीप वाढून घ्यायचा आहे. गणपती देवताभ्यो नमः. दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि. दाखवून द्यायची आहे. मी अगरबत्ती लावलेली आहे. तुमच्याजवळ धूप असेल तर तुम्ही धूप धूप प्रज्वलित करा. श्री गणपती देवताभ्यो नमः. धूपम आग्रपयामि, धूपम आग्रपयामि, धूपम आग्रपयामि. इथे आपली गणपती बाप्पाची पूजा संपन्न झालेली आहे. गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला कलश पूजा करायची आहे. हे कलश मी मांडण्या जेव्हा मी मांडणी केली कलशाची तेव्हा त्याच्या खालती तांदूळ ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे. त्या कलशामध्ये मी थोडीशी सुप एक सुपारी, थोडेसे तांदूळ, हळद, कुंकू, फूल वगैरे टाकले आहे. आजूबाजूला हे पान लावलेले आहे. तुमच्याकडे हे पान नसले आंब्याचे तर तुम्ही नागवेलीचे लावू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे कलशाची पूजा करून घ्यायची आहे. ओम कलश देवताभ्यो नमः. पूजनार्थे हरिद्राम कुंकुम समर्पयामि. ओम पुष्पम समर्पयामि. आता इथे आपली कलश देवताची पूजा संपन्न झालेली आहे. बघा, लक्ष्मी माताचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. लक्ष्मी माताचा अभिषेक करण्याकरता तुम्ही श्री सुक्त श्री सुक्त सुद्धा म्हणू शकता. मूर्ती आपल्याला तामणामध्ये घ्यायची आहे. थोड्याशा अक्षदा मूर्तीवरती टाकायच्या आहे. ओम लक्ष्मी देवताभ्यो नमः. आव्हानार्थे अक्षदां समर्पयामि. त्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक तुम्ही कशाचा करणार? जर तुमच्याजवळ म्हणजे तुम्हाला श्री सुक्त वाचता येत असलं तर तुम्ही सोळा वेळा श्री सुक्त करा म्हणा किंवा एक वेळा म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला तेही नाही जमलं तर तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणा. तर कमलात्मक मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. अकरा वेळा कमलात्मक मंत्र म्हणा.
अकरा वेळा दुधानी, अकरा वेळा पंचामृतानी, अकरा वेळा तुम्हाला शुद्ध पाण्याने, म्हणजे इथे आपला देवीचा अभिषेक पूर्ण झालेला आहे. देवीची मूर्ती आपल्याला साफ करून घ्यायची आहे आणि देवीची मूर्ती आपण जिथून उचलली होती तिथे थोड्या अक्षदा टाकायच्या आहे. श्री लक्ष्मी देवताभ्यो नमः आसनार्थे अक्षदां समर्पयामि. त्यानंतर तुम्हाला मूर्ती स्थापित करायची आहे. पाची बोटं लावायचे. सुप्रतिष्ठितमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु. हळदी कुंकू लावायचं आहे. लक्ष्मी देवताभ्यो नमः सौभाग्यद्रव्यम हरिद्राम कुंकुम समर्पयामि असं म्हणून तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अक्षता टाकायचे आहे. श्री लक्ष्मी देवताभ्यो नमः अलंकार्थे अक्षदां समर्पयामि. श्री लक्ष्मी देवताभ्यो नमः दीपम दर्शयामि दीपम दर्शयामि दीपम दर्शयामि. धूपमाग्रपयामि धूपमाग्रपयामि धूपमाग्रपयामि. पुष्पं समर्पयामि. पोहे बताशाचा नैवेद्य द्यायचा असतो. बघा, तुमच्याजवळ जर का खोबऱ्याची वाटी असली, म्हणजे ही जशी वाटी आहे ना खोबऱ्याची, अशी तुम्ही वाटी असली तर अशा वाटीमध्ये द्या, नाहीतर तुम्ही एखादं हे जे मटकं असतं ना मातीचं त्याच्यामध्येही देऊ शकता, किंवा तुमच्या घरात वाटी असली त्याच्यात तुम्हाला नैवेद्य द्यायचा. तर आपल्याला पोह्या बत्ताशाचा नैवेद्य लक्ष्मी माताला द्यायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम उपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, श्री ब्रह्मणे अमृतत्वाय श्री लक्ष्मी देवताभ्यो नमः नैवेद्य समर्पयामी असं म्हणून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, नमस्कार करून घ्यायचा आहे. इथे आपली लक्ष्मी माताची ही मांडणी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी कुलदेवी आहे आपल्या कुलदेवीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. श्री कुलदेवताय नमः आवाहनार्थे अक्षदां समर्पयामी. ह्या आमची कुलदेवी रेणुका माता आहे. तुमच्या कुलदेवीचा फोटो तुमच्याजवळ असला तर फोटो वरती खाली पाणी शिंपडून घ्यायचं आणि जर का तुमच्याजवळ मूर्ती असली तर मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करा, आणि मूर्ती नसली तर तेव्हा काय करायचं, अभिषेक करायचं म्हटलं म्हणजे तेव्हा सुपारी रूपामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीची स्थापना करू शकता, म्हणजे पूजा करू शकता. तर इथे कुलदेवीचा अभिषेक करायचा आहे. कुलदेवीचा अभिषेक करण्याकरता तुम्हाला जर का तुम्हाला श्री सुक्त येत असलं तर श्री सुक्ताने अभिषेक करा.
मी इथे कुलदेवीची स्थापना करून नैवेद्य दाखवून दिलेला आहे, तुम्ही असंच करा.
आपल्याला आता ही जी मूर्ती आणलेली आहे ना त्या मूर्तीची पूजा करायची आहे आणि हे जे कुबेर आहे त्यांची पूजा करायची आहे. आधी आपण आता ह्या मूर्तीची पूजा करतो. आपण इथे महालक्ष्मी माताची पूजा केलेलीच आहे आणि ते मूर्ती आणली ना त्याची पूजा करायची. तर थोडंसं पाणी घ्यायचं, एक वेळा फक्त शिंपडून घ्यायचं, बरोबर. म्हणजे ह्या एका प्रकारे अभिषेकच होतो. आणि मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. त्यानंतर तुम्हाला ह्या मूर्तीला कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळद लावून घ्यायची आहे. तुम्हाला त्यानंतर अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि मी मंत्र तुम्हाला सांगितलेच आहे, लक्ष्मी देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि. तुमच्याजवळ जर का लाल फुल असलं तर लाल फुल अर्पण करा, कारण देवीला लाल फुल खूप प्रिय असते. त्याची आहे कुबेर देवताची पूजा. तर कुबेर देवताच्या पूजाचंही तुम्हाला तसंच करायचं आहे. पाण्याने थोडंसं शिंपडून घ्यायचं, त्यानंतर त्यांना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे, अष्टगंधाने पूजन करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला अक्षदा ओम श्री कुबेर देवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षदां समर्पयामि फुल अर्पण करून द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे, दीप धूप दीप दाखवून द्यायचा आहे.
आपल्याला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा इथे कसं आपण नैवेद्यासाठी बताशे आणि पोहे घेतले आहे, तसेच त्यांनाही बताशे आणि पोह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या शिंपडून घ्यायचा आहे, खालती भरीव चौकोन बनवून घ्यायचा आहे. ह्या दोघी बोटांनी चौकोन बनवायचा. त्याला स्वाहा उपाणाय स्वाहा व्याणाय स्वाहा समानाय स्वाहा उदानाय स्वाहा सुब्रह्मण्यम तत्वाय स्वाहा असं म्हणून तुम्हाला नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. इथे आपली कुबेर देवताची मांडणी झालेली आहे. त्यानंतर
स्वामींची पूजा करून घ्यायची. अष्टगंध लावून दीप धूप ओवाळून त्यांना फूल अर्पण करून स्वामींची पूजा करून घ्यायची, नैवेद्य दाखवून द्यायचा.
आपल्याला शंखाची पूजा करायची आहे. शंखाला धुवून घ्यायचा व्यवस्थित, शंखाला अष्टगंध लावून घ्यायचा आहे, फुल अर्पण करून द्यायचं आहे. केलं प्लेट पाणी शिंपडायचं आहे फुलाने, म्हणजे अभिषेक आपण फोटोचा नाही करणार. इथे आपल्याला नारायणाला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. मनामध्ये मंत्र चालू द्या, मी तुम्हाला सांगते म्हणजे मी बोलत आहे पण मनामध्ये कमलात्मक मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्र तुम्ही चालू द्या. आणि अक्षदा वगैरे अर्पण करा. इथे तुम्हाला एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दीप धूप वाढून घ्यायची आहे. श्रीयंत्र आणि हे जे घंटी आहे त्याची मांडणी करायची आहे. इथे श्रीयंत्राचा अभिषेक करायचा आहे. बघा जर का श्रीयंत्राचा अभिषेक तुम्ही सकाळी केला आहे, तुम्ही कुंकुमार्चन केलेला आहे तर तुम्ही आता अभिषेक नाही केला तरी चालेल, फक्त तुम्हाला पूजन करून घ्यायचं आहे. आणि जर का नाही केला असेल तर एक वेळा श्रीसुक्त म्हणून तुम्ही अभिषेक करून घ्या. तर बघा आता मी तुम्हाला दाखवण्याकरता घेतलेला आहे, तर मी फक्त तुम्हाला सांगते. मी कमलात्मक मंत्र घेऊन घेते याच्यावरती तीन वेळा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. इथे आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे द्यायच्या आणि त्यानंतर श्रीयंत्र आपल्याला स्थापित करायचं आहे. सुप्रतिष्ठित मस्तु सुप्रतिष्ठित मस्तु सुप्रतिष्ठित मस्तु. व्यवस्थित साफ करून घ्या त्याला. त्याच्यानंतर त्याच्यावरती कुंकूम टाकून द्यायचं. ओम श्री ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. कमलगट्ट्याची माळा असेल तर कमलगट्ट्याची माळा त्याच्यावरती ठेवा तुम्ही. तुमच्याकडे एकशे आठ वाली असेल एकशे आठ वाली ठेवा. मी हे अकरा मण्यावाली ठेवलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्रीयंत्राला दीप दाखवून द्यायचा आहे. दीपम श्रीयंत्र देवताभ्यो नमः. पूजनार्थे धूपमाग्रपयामी धूपमाग्रपयामी धूपमाग्रपयामी. फुल अर्पण करायचं आहे. इथे आपली झालेली आहे श्रीयंत्राची पूजा. मला व्यवस्थित अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे मांडणी करताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणू शकता किंवा श्री ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. इथे घंटी ठेवून द्यायची आहे. इथे घंटी ठेवून द्यायची आहे. तिलाही आपल्याला कुंकू, हळद, अक्षदा अर्पण करायचे आहे अर्पण करायचं आहे.
इथे आपली जी चौरंगावरती मांडणी होती तिची पूजा म्हणजे जे आपण देवतांची मांडणी केली होती त्याची पूजा आपली झालेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपले जे घरातले दागिने असतील ते दागिने तुम्हाला ज्या प्रकारे मी हे कसे ताटामध्ये घेतले आणि सर्व अभिषेक वगैरे करून घेतला तसं त्या दागिन्यांनाही तुम्हाला ताटामध्ये घ्यायचं आहे, त्यांना स्वच्छ करून घ्यायचे आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जाप करत तुम्हाला ह्या जे दागिने असतील त्या दागिन्यांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ते दागिने तुम्हाला ताटात परत ठेवायचे आहे. हळद कुंकू मग ते त्यानंतर फूल दीप धूप दाखवून तुम्हाला दीप आणि धूप दाखवून तुम्हाला इथे वाढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्या दागिन्याची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. तर पूर्ण ही मांडणी तुमची संपन्न होईल, हे विसरू नका. हे तुम्हाला आवर्जून पूजा करायची आहे. आता बघा त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे त्या साईडला झाडू आहे ना, तुम्हाला झाडूलाही हळद कुंकू लावून तुम्हाला झाडूची पूजा करायची आहे. झाडूला बघा खालती मी स्वास्तिक पाडलेला आहे झाडूच्या खालती आणि त्याच्यावरती ह्या झाडू ठेवलेला आहे, झाडूला कलावा बांधलेला आहे. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू लावून झाडूची पूजा करून घ्यायची आहे. झाडू नंतर इथे ह्या साईडला मी नारळ ठेवलेला आहे, हे नारळाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. हे इथे तुम्हाला नारळाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा हे आहे ना, हे धने आणि गुळ आहे. देवीला धन्या आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. याच्या खाली भरीव चौकोन बनवा आणि जसा मी बत्ताशांचा नैवेद्य देवीला दाखवला तसाच तुम्ही धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य देवीला दाखवा. त्यानंतर आजच्या दिवशी विशेष महत्त्व असते ते मिठाचं. मिठाची पूजा आजच्या दिवशी झालीच पाहिजे, कारण याच्यामध्येही माता लक्ष्मीचा वास असतो. तर तुम्हाला हे पूजाही करून घ्यायची आहे. आणि आता बघा मी तुम्हाला सांगते कवड्याची म्हणजे कुबेर पोटलीची मी सेवा व्हिडिओमध्ये सांगितलेली होती. ते जे काही कुबेर पोटलीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू असतात त्या मी सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्या सुद्धा आपल्याला मांडणी करायची आहे. तुम्ही इथे मांडणी करा किंवा त्या साईडला करा, पण ते मांडणी आपल्याला करायची आहे. आता त्या झाडू खाली मी उपाय सांगितलेला होता काय काय ठेवायचं, तोही उपाय तुम्हाला करायचा. त्यानंतर ही मांडणी झाल्यानंतर इथे लक्ष्मीच्या पायाजवळ इथे ठेवा किंवा इथे ठेवा किंवा इथे ठेवा. तुम्हाला विलायची आणि लवंगचा उपाय मी सांगितलेला होता तो देखील तुम्हाला करायचा आहे. ही मी तुम्हाला आठवण करून देते. त्यानंतर तुम्हाला बघा आपल्या घरामध्ये जे काही नाश्ता तयार झालेला असेल तो तुम्हाला ठेवायचा आहे. इथे मी ड्रायफ्रूट ठेवलेले आहे, तुम्हाला शक्य असलं तर तुम्ही ठेवा किंवा नाही ठेवलं तरी चालेल. त्यानंतर इथे पेढे ठेवलेले आहे, मग त्यानंतर इथे मिठाई ठेवलेली आहे, हे लाडू ठेवलेले आहे, हे पण मिठाई आहे, मग शक्करपाळे आहे, त्यानंतर इथे चिवडा, शेव, म्हणजे जे जे तुमच्या घरामध्ये नाश्ता तयार झालेला असेल तो ठेवा. आणि बघा आवर्जून तुमचं पूजाच्या दिवशी माता लक्ष्मीला अनारसे खूप आवडतात, त्याचा नैवेद्य हवाच. आता माझ्या घरी तयार नाही म्हणून मी ठेवलेला नाही. अनारसे दिवाळीच्या दिवशी, त्यानंतर पुरणाची पोळी, त्यानंतर तुम्हाला खीर, हे तीन नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवावेच लागतील. त्याच्यानंतर तुम्हाला देवीला पानाचा नैवेद्य म्हणजे विड्याचं पान जे येते ना, गोड मिठं पान येते आपण खात असतो विडा, तो विड्याचा नैवेद्य सुद्धा तुम्हाला देवीला दाखवायचा आहे.
तुम्हाला काय करायचं आहे हे सर्व अशा प्रकारे तुम्ही मांडणी करून घ्या. इथे तुमची मांडणी पुरी झालेली आहे. ही मांडणी झाल्यानंतर तुम्हाला काय सेवा करायची त्याविषयी मी सांगते.
तुम्हाला जी सेवा करायची आहे ती आहे एक माळ श्री ऋणनाशक गणेश मंत्र, एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ श्री मंत्र, एक माळ सोळशी मंत्र, एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र, एक माळ श्री विष्णूचा मंत्र, एक माळ श्री कुबेर मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, एक वेळा श्री ललिता सहस्त्रनाम आणि एक वेळा रामरक्षा स्तोत्र. बघा, हे जे एकशे एकशे आठ म्हणजे एक माळ तुम्हाला करायची आहे, तर तुम्हाला एक माळ करायला नाही जमली तर तुम्ही सोळा सोळा वेळा सर्व मंत्र घ्या. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला बोलायला नाही जमलं तर तुम्ही विष्णूचा छोटा मंत्र येतो तो म्हणा आणि रामरक्षा स्तोत्र आवर्जून म्हणा. आणि ह्या ज्या सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहे ह्या तुम्ही म्हणा, कारण याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव असा येईल. कारण ही जी सेवा असते ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा असते आणि आजच्या दिवशी केलेली ही सेवा आपल्याला विशेष फळ देत असते. आणि तुम्हाला हे काहीच करायला नाही जमलं <clears throat> तर सर्वात महत्त्वाचं असं की आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही सर्व सेवा करताय पण तुमचं सर्व लक्ष बाहेर आहे तर ते काही कामाचं नाही. पण तुम्ही एक माळ जरी मनाने केली तर त्याचं तुम्हाला विशेष फळ मिळेल. आणि आजचा दिवस ह्या विशेष सेवाचाच असतो, तर आवर्जून तुम्ही हे सेवा करा. आणि बघा, तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमच्या घरामध्ये जर का तुम्ही टी व्हीवरती म्हणा किंवा होम थिएटरवरती म्हणा बारीक आवाजामध्ये मंत्रस्तोत्र लावून दिले तर खूप चांगलं. कारण मंत्रस्तोत्र हे चालू द्या, घरामध्ये शांतता ठेवा, घरामध्ये भांडणं वगैरे करू नका, कारण देवीला शांतता प्रिय असते. आणि जर का तुमच्या घरामध्ये शांतता असली तर देवीला खूप आवडेल. आणि तुमच्या घरामध्ये सर्व मिळून ह्या सेवा करा. लक्ष्मी प्राप्तीची अतिउच्च कोटीची सेवा ही जे मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे ते तुम्ही आवर्जून करा. आणि बघा, ही सेवा म्हणजे लक्ष्मी पूजन करण्याच्या आधी आपल्याला तुळशी पूजन करायचं असते, तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण तुळशी पूजनापासूनच लक्ष्मी पूजनाची सुरुवात होत असते. ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी याच्यात नाही सांगितलं, त्याचा मी दुसरा व्हिडिओ घेऊन येईल. आणि विशेष असं की इथे जिथे म्हणजे आपण धन ठेवतात, सोनं किंवा पैसे ठेवतात, तिथे मी हे असं याच्याकरता ठेवलेलं आहे, कारण आपल्या घरातलं धन, आपल्या घरातली लक्ष्मी याच्यावरती कोणाचीच नजर पडायला नको, कारण कोणाची नजर कशी आहे हे आपल्याला माहिती नाही. तर तुम्हीही तुमच्या मोबाईलमध्ये स्टेटस लावणार तर बघा तुमच्या घरातली जी धनसंपत्ती आहे ते त्याच्यात दिसायला नको, तुम्ही ते फुलाखाली झाकून ठेवा तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही ही पूजा मांडणी करा.
तर अशा प्रकारे तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे आणि एकदम मनाने पूजा मांडणी करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.